आपण पाहत आहात Satyadarshan News.
महेश कोठे गटाचा रात्री 12 वाजता जल्लोष. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सोलापूर शहराध्यक्षपदी अनपेक्षितपणे सुधीर करटमल यांची निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी तौफिक शेख व पद्माकर काळे यांना संधी मिळाली, तर माजी महापौर UN Beria, माजी महापौर नलिनी चंदेले, माजी अध्यक्ष भारत जाधव यांची प्रदेश उपाध्यक्षपदावर निवडी करण्यात आले आहेत. या निवडीमध्ये पूर्णपणे महेश कोठे यांचे वर्चस्व राहिले. रात्री 11:45च्या सुमारास महेश कोठे यांच्यासह सुधीर करटमल, नलिनी चंदेले, बेरिया यांच्यासह काही कार्यकर्ते यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अभिवादन करून या निवडीचा जल्लोष केला. महेश कोठे म्हणाले, शरद पवार यांनी या निवडी करून सर्व धर्म समभावाचा संदेश दिला असल्याचे सांगत मला प्रवेशाची अनेक दिवसापासून ऑफर आहे, परंतु सोलापूरच्या ITचा प्रश्न केवळ शरद पवार यांनी सोडवायला, त्यामुळे मी त्यांच्यासोबतच राहणार असे सांगून सत्तेत असेल तरच कामे होतात हा कार्यकर्त्यांचा गैरसमज असल्याचे ते म्हणाले.
परंतु मी सुरुवातीलाच सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनातून मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूर सोडून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्येच दिलं गेलं पाहिजे आणि IT क्षेत्र मी त्याच्यासाठी निवडलं. IT क्षेत्र फक्त आणि फक्त शरद पवार साहेब सोलापुरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी पवार साहेबांनी सोलापूरला दिलेली असल्यामुळं मी शरद पवार साहेबांना सोडून कुठेही जाणार नाही.
अण्णा, एक आहे, तुमचे बिज्जू प्रधाने खंदे समर्थक होते, आज त्यांनी असंख्य कार्यकर्त्यासोबत अजितदादाच्या पक्षात प्रवेश केला. तुमचं काय मत आहे?
काय झालंय, प्रत्येकाला सध्या काही लोक पळवापळवीचं काम चालू आहे. कुणाला निधी देतो, हे देतो वगैरे सगळे हे केलेले आहेत आणि शेवटी प्रत्येकाला वाटत असतं की सत्ताधारीमध्ये असल्या तर आपले कामं होतील, परंतु मला असं वाटत नाही आहे. सध्याचा हे पिरियड जर पाहिला, आता जर सध्या एक्झिट पोल्स जर पाहिले
तर महेशांना आमदार आहे शहरामध्ये
महाविकास आघाडीच्याच सीट जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील हे चित्र आहे. त्यामुळे माझी सगळ्या जाणाऱ्याला विनंती तीच राहणार आहे की केवळ निधीसाठी तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका. निधी आत्ता जरी दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे आणि हा निधी खर्च पडणार.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.